तो चिघळतो असं वाटतंय औरंगजेबाच्या कबरीबाबत सरकारचं?
100% जनभावना आणि जनमानसाची भावना हीच आहे की आता ज्या पद्धतीनं संभाजी महाराजांचा छळ झाला, त्या पद्धतीनं औरंगजेबाची कबर आता आमच्या भागात नको.
परंतु विरोधक म्हणतात की
पण या कबर काढण्यावरतीच आता कुठेतरी आपलं सरकार हे ठाम दिसत आहे. लोकभावना लक्षात घेता लवकरच त्याबाबत निर्णय होऊ शकतो.
निश्चितपणे माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय अजितदादा या संदर्भातला निर्णय घेतील. पण जनभावना सोबत मुख्यमंत्र्याला सुद्धा जावं लागणार.
खोतकर साहेब, पण या कबरीवरतून एक वाद असा आहे की महागाई असेल, बेरोजगारी असेल, या सगळ्या गोष्टी राज्यात सुरू असताना या कबरीच्या मागे, औरंगजेबाच्या मागे आडून लपून आडून म्हणजे लपून बसण्याचं काम जे आहे ते सत्ताधारी करतात, असं विरोधकांचा आरोप आहे.
नाही, विरोधकांना हे आरोप करावेच लागतील, कारण की आता त्यांच्या हातात काही राहिलं नाही. परंतु हा वाद जो आहे तो तुम्ही विचार करा की ज्या कुरुकर्मा औरंगजेबाने संभाजी महाराजांचे अतोनात छळ केला, तरुण पिढी कशी पाहू शकेल त्यांच्या कबरीकडं? त्यामुळे हे हटवलं पाहिजे हे सर्वांचं मत आहे आणि हे मुसलमान सुद्धा मागणी करतात.
नाही, पण इतिहास
नाही, असं अजिबात नाही, अजिबात नाही.
पण इतिहासकार असंही म्हणतायत की ते औरंगजेबाची कबर ही कुठेतरी
नाही, असे शक्तीस्थळ आम्हाला नको.
नाही, ती शक्तीस्थळं नाही आहेत, मात्र ती हिंदूंसाठी शक्तीस्थळं ठरू शकतात की जो महाराष्ट्रावर चालून आला त्याचं कबर इथेच गाडली, हे त्याचं प्रतीक आहे, हे असंच राहावं आणि इतिहास लोकांपर्यंत तसाच जावा असं देखील काही जणांचं मत आहे.
नाही, त्यांचा एक कण सुद्धा आमच्याकडे नको. कबरच काय, एक कण सुद्धा आमच्याकडे नको.
जिस तरह से महाराष्ट्र में बयानबाजी हो रही है, किस तरह से देखते हैं?
नहीं, देखिए, आप जानते हो, सभी इतिहास जानते हो कि जिस तरह से औरंगजेब ने शासन किया है और वो जो छत्रपति शिवाजी महाराज के घराने के ऊपर जो अन्य अत्याचार उन्होंने किए, ये कोई भी शिव प्रेमी सहन नहीं कर सकता. आप भी नहीं कर सकते, हम भी नहीं कर सकते. अब ये संभाजी महाराज के पिक्चर के माध्यम से और ये बातें सामने आई तो युवकों का खून खौला है और मुझे लगता है कि कब्र वहां से हटानी चाहिए.
तर जनभावना लक्षात ध्यान में लेते हुए ये कबर इस महाराष्ट्र में नहीं चाहिए, इसी दौरान सरकार कुछ आगे की ताकत है?
हो, शासनाने हे लवकर लवकरात लवकर काढलं पाहिजे. शासन ने जल्दी से जल्दी कब्र को निकालना चाहिए.